तर आज आपण सिंदखेड तालुका मग आज अ, या ठिकाणी आजचा मॅटर आहे ना माझ्या बहिणीसने सांगा आता ते माई ह. तर आज अ, माईला भेटवण्यासाठी आणि आज मला उपोषण असणार, तर अ, अजून काही आरोपींना काही तपास लागेल ना, तर पोलिसाचा सांगितलं की एक दोन चार दिवस थांबा म्हण, त्याच्यामुळं आम्ही बी थोडा दोन चार दिवस थांबिलेत. तर अ, या ठिकाणी खूप म्हणजे असं या अशा गोष्टी घडल्या ना पाहिजे. आज एवढं आपलं मंत्री लोक आहेत, एवढं काही आपलं आदिवासी आमदार खासदार आहेत, थोडा आपल्या समाजावर आपण लक्ष दिल्या पाहिजे की या गोष्टी घडत. तर आज विचार करा, एक महिना होते पण अजून आरोपींना काही तपास लागेल ना. तर याण्यासाठी बी आपलं जे आदिवासी मंत्री आहे के सी पा आपले अं, गावित साहेब, तर गावित साहेबनं बी या परिवाराला भेट दिल्या पाहिजे, का की आपला समाज, आपला आपली जात, आपल्या जातीला जर एवढा काही गोष्टी आपले एक मुलीवर अशा गोष्टी घडल्या तर त्यासाठी आदिवासी मंत्र्यांनी या परिवाराला भेट दिल्या पाहिजे. नंतर आदिवासी मंत्र्यांनी विषय बी आंदोलन करसू माही, का की आहे मला काम की आज तुम्ही एवढा जवळ नंदुरबार, नंदुरबार पण आहे किती दूर, किती किलोमीटर होता नंदुरबार इथे? दहा पंधरा वीस किलोमीटर असेल ना मग?
पन्नास साठ.
हा, ती चाळीस किलोमीटर का असेल असं, पण त्यासना काम नाही दे, परिवाराला भेट दिल्या पाहिजे, अशा गोष्टी ना घडल्या पाहिजे. आता मै हे इथे भेटवणी काही नेलं अहमदनगरवरील, आता क- कमाई का त्याने आणि मंत्री आहे का, पण आपला काम आहे की एक समाजासाठी आपण करत असं तुम्हाला आमू आदिवासी असं पदवर बसवलं तर त्यांना तुम्हाला असा गैरफायदा ना घेतला पाहिजे. समाजासाठी तुम्ही कामं आल्या पाहिजे. आज या परिवाराला तुम्ही भेट दिल्या पाहिजे की हा परिवार एवढा मोठा दुःखम, एवढा संकटम, वरून तुम्ही दबाव टाकल्या पाहिजे शासनावर. तर त्यामुळं अशा गोष्टी घडू ना म्हणजे आपण सर्वजण अ, आपल्या ज्या अ, मुली अशीत, पोरी अशीत लहान लहान मग यासाला आपण जपा, इथून पुढं अशा गोष्टी घडवा ना, एवढीच नम्र विनंती करा सर्वांसला. आणि ऊसतोडीला वीट भट्टीला आपण जात आपले पोर असला या सला सर्वसला आपण लक्ष लक्ष द्या एवढाच. त्याच्यामुळं माईला भेटणार मी की एक दोन चार दिन थांबा केलं, त्याच्यामुळं मी आता पोलिसासला भेटी त्यासना एक निवेदन घेलं, त्याच्यामुळं आपण देखू आता दोन चार दिन का होय. मग मुख्यमंत्र्या पहिन इकडं खाली सर्व लाईन बसवेलं, फक्त आपल्याला आता देखना की दोन चार दिन मग का होय. जय आदिवासी, जय एकलव्य, जय शबरीमाता.